असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मी होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात. तिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचं प्रेमवर्णन अनोख्या पद्धतीने केलं आहे. तर चला महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर माता पार्वती आणि महादेव यांच्या प्रेमविषयी आणि त्यांच्या लग्नाची एक रंजक कथा जाणून घेऊया. माता पार्वती जान महादेव यांचे प्रेम संपूर्ण जगाला माहीत आहे. असं म्हणतात की त्यांचं प्रेम नव्हतं एक एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मी होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात. तिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचं प्रेमवर्णन अनोख्या पद्धतीने केलं आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवांनी अर्धनारीश्वर रूप धारण केलं आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या. तर चला महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर माता पार्वती आणि महादेव यांच्या प्रेमविषयी आणि त्यांच्या लग्नाची एक रंजक कथा जाणून घेऊया. महादेवांना मिळवण्याचा माता पार्वतीचा कठोर संकल्प. माता पार्वतीने भगवान शिवला आपला पती मानले होते. तिचा निर्धार होता की तिने लग्न झाले तर ते भोलेनाथ यांच्यासोबत होईल. दुसरीकडे देवांनाही तेच हवं होतं. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवाकडून भगवान शिवकडे पाठविला. त्याला भोलेनाथांनी नाकारले आणि तिसऱ्या डोळ्याने नष्ट केले. पण माता पार्वती यापासून परावृत्त झाल्या नाही आणि त्यांनी कठोर तपश्चर्या करून सुरू केली. असा मिळाला पार्वतीला लग्नाचा होकार. या तिन्ही लोकात देवी पार्वतीच्या तपश्चर्येने हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान शिवकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि दर्शन घेऊन म्हणाले, राजकुमारीशी लग्न करून ते घे, कारण माझ्यासोबत राहणे सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारले आहे. आता ती त्यांच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नाला होकार दिला. अनोख्या मिरवणुकीतही शिव उभे राहिले. लग्नाला पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान शिव माता पार्वतीशी लग्न करण्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्याबरोबर संपूर्ण जगातले भूत-प्रेत होते. या शिवलिंगाच्या मिरवणुकीत भूत चंडासुर सहभागी होते. त्यांनी भोलेनाथ यांना भस्माने सुभूषित केले. हाडाची माळ घातली. ही अनोखी मिरवणूक पाहून राणी मैनादेवी म्हणजेच माता पार्वतीची आई हैराण झाली. त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करण्यास नकार दिला. विवाह परंपरेनुसार झाले तयार. शिवाचे हे रूप पाहून माता पार्वतीने त्यांना विनंती केली की त्यांनी विवाह परंपरेनुसार तयार होऊन यावे. यानंतर भोलेनाथ यांनी त्यांची विनंती मान्य केली आणि ते नवरदेव म्हणून तयार झाले. त्यांचे हे अनोखे सौंदर्य पाहून राणी मैना देवी चकित झाली. यानंतर देवी पार्वती आणि भोलेनाथ यांचे लग्न सृष्टी निर्माते ब्रह्माच्या उपस्थितीत झाले. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. मानले जाते की महाशिवरात्रीचे व्रत केल्याने भाविकांना इच्छित फळ प्राप्त होते. कुमारिका मुलींना इच्छित वर मिळतो. यासाठी वृद्ध म्हणतात की कुमारी मुलींनी दैनंदिन कामापासून वेळ काढून या दिवशी उपवास करावा. यानंतर अशा कोणत्याही शिवमंदिरात जावे जेथे शिवपार्वती एकत्र आहेत. पार्वतीला सौभाग्याच्या वस्तूसोबतच पार्वती आणि शिव यांना लाल रंगाच्या धाग्याने सात वेळा बांधावे. यानंतर लग्नासाठीची प्रार्थना करावी. सौभाग्यवती स्त्रियांना या पूजेमुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो.